नमस्कार मित्रांनो, dhanaji tech या यूट्यूब चॅनलवरती आपले मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, 1 रुपयातील पीक विमा बऱ्याच शेतकऱ्यांनी भरला होता, पण काही जिल्हे व काही विभाग या क्षेत्रात हा पीक विमा मिळाला होता. पण मी पण शेतकरी आहे आणि मी पण 1 रुपयातील विमा भरला होता. पण 2 ते अडीच महिन्या अगोदर माझ्या गावातील शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, पण तो पीक विमा त्याचबरोबर मला मिळाला नाही आणि मी नाराजसुद्धा झालो होतो, कारण मी पण विमा भरला होता. मला वाटले की आता मला पीक विमा मिळणार नाही आणि 3 महिन्यानंतर म्हणजे 17/5/2024ला मला बँक मेसेज आला व मी खुश झालो. तर मित्रांनो, मी तुम्हाला माझा बँक मेसेज दाखवतो. त्याआधी आपण हा व्हिडिओ पहिल्यांदाच बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
मी तुम्हाला येथे मला आजचा आलेला मेसेज येथे मी तुम्हाला दाखवणार आहे.
हे शेतकऱ्याच्याच मुलाचं चॅनल आहे व आपल्या फायद्यासाठीच आहे.
ह्या बँकेचा येथे मेसेज मला दुपारी आलेला होता.
तर बघूया नेमका मेसेज काय आहे.
तर हा मेसेज बघण्यासाठी आपण येथे मोबाईलमध्ये येथे मेसेजवर आपण क्लिक करूया.
मित्रांनो, मी तुम्हाला येथे मला आजचा आलेला मेसेज येथे मी तुम्हाला दाखवणार आहे. ह्या बँकेचा येथे मेसेज मला दुपारी आलेला होता.
बघा मित्रांनो, येथे मेसेजवर मी क्लिक केलं आणि
तर हा मेसेज बघण्यासाठी आपण येथे मोबाईलमध्ये येथे मेसेजवर आपण क्लिक करूया.
यानंतर तुम्ही येथे मित्रांनो येथे बघू शकता की 2:34 मिनिटांनी हा येथे मेसेज मला येथे आलेला आहे.
बघा मित्रांनो, येथे मेसेजवर मी क्लिक केलं आणि यानंतर तुम्ही येथे मित्रांनो येथे तुम्ही बघू शकता 2:34 PM म्हणजे आजच्या तारखेला 2:34 हा मेसेज मला येथे आलेला.
तर हा मेसेज येथे उघडल्यानंतर बघू शकता 2:34 मिनिटांनी हा येथे message मला येथे आलेला आहे. तर हा मेसेज येथे उघडल्यानंतर मित्रांनो येथे तुम्ही बघू शकता की 2:34 PM म्हणजे आजच्या तारखेला 2:34 मिनिटांनी हा मेसेज मला येथे आलेला.
तर मित्रांनो बँकेची डिटेल आहे VKGB येथे बँक आहे. त्यानंतर मित्रांनो RS 19,884.34 has been credit म्हणजे मित्रांनो मला 19,884 रुपये येथे पीक विमा येथे मिळाला आहे.
तर मित्रांनो येथे माझ्या बँकेची डिटेल आहे VKGB येथे बँक आहे. त्यानंतर मित्रांनो RS 19,884.34 has been credit म्हणजे मित्रांनो मला 19,884 रुपये येथे पीक विमा येथे मिळाला आहे.
In your account for ECS प्रधानमंत्री फसल ऑन 17/5/2024 we are in your account for ECS प्रधानमंत्री फसल ऑन 17/5/2024 we are available balance 20,430.
Available balance 20,430. तर मित्रांनो माझ्या बँक खात्यामध्ये 500 ते 600 रुपये आधी होते आणि त्यानंतर हा विमा येथे मिळाला. त्यानंतर माझ्या खात्यामध्ये 20,430 रुपये येथे क्रेडिट आहे.
तर मित्रांनो माझ्या बँक खात्यामध्ये 500 ते 600 रुपये आधी होते आणि त्यानंतर हा विमा येथे मिळाला.
त्यानंतर मला 19,884 रुपये येथे आज आजच्या तारखेला येथे 17/5/2024 रोजी 2 वाजून 34 2 वाजून 34 मिनिटांनी येथे मला येथे विमा मिळाला आहे.
त्यानंतर माझ्या खात्यामध्ये 20,430 रुपये येथे क्रेडिट आहे. त्यानंतर मला 19,884 रुपये येथे आज आजच्या तारखेला येथे 17/5/2024 रोजी 2 वाजून 34 मिनिटांनी येथे मला येथे विमा मिळाला आहे.
तर मित्रांनो, ही माहिती खरी आहे. जर आपल्याला माहिती आवडली असेल तर नक्की ह्या शेतकऱ्याच्या मुलाच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे.
तर मित्रांनो, ही माहिती खरी आहे.
कारण मित्रांनो मला सुद्धा भरोसा नव्हता की मला पीक विमा मिळणार आहे, पण आज दुपारी मी शेतात काम करत असताना मला हा येथे मेसेज आला आणि मी खुश झालो.
जर आपल्याला माहिती आवडली असेल तर नक्की ह्या शेतकऱ्याच्या मुलाच्या चॅनलला आपण सबस्क्राईब करावे.
तर मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
कारण मित्रांनो मला सुद्धा भरोसा नव्हता की मला पीक विमा मिळणार आहे, पण आज दुपारी मी शेतात काम करत असताना.
धन्यवाद.